पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी त्या ठिकाणी स्वच्छता आणि व्यवस्थापन ही बाब महत्त्वपूर्ण असते. नागरिकांनी आणि स्थानिक प्रशासनाने चिखलदरा येथील पर्यटन स्थळांची स्वच्छता व व्यवस्थापन चांगले ठेवावे. पर्यटन व्यवसायातून येथील परिसर समृद्ध होऊ शकतो. या ठिकाणी पर्यटन वाढीस चालना मिळण्यासाठी स्थानिकांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे, असे आवाहन मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी चिखलदरा येथे केले. नगर परिषद येथे आयोजित चिखलदरा मान्सून पर्यटन महोत्सवाच्या समारोप कार्यक्रमाच्या प्रसंगी राजकुमार पटेल बोलत होते. मुख्याधिकारी सुधाकर पानझाडे, सिपना कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेश जयपूरकर, नायब तहसीलदार गजानन राजगडे, पोलीस निरीक्षक आनंद पिदुरकर, पर्यटन संचालनालयाचे उपसंचालक प्रशांत सवाई आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मान्सून डेस्टिनेशन म्हणून चिखलदऱ्याची ओळख निर्माण व्हावी यासाठी चिखलदरा मान्सून पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मान्सून पर्यटन महोत्सवामुळे येथील कोरकू आदिवासी बांधवांची संस्कृती, जीवनमान, खाद्यपद्धतींची माहिती, चिखलदरा येथील विविध पर्यटन स्थळे व त्यांच्या वारसा या संदर्भात पर्यटकांना माहिती करून देण्यात आली, असे त्यांनी सांगितले. अमरावती ते Chikhaldara cycle rally, Chikhaldara fun run, Baglinga ते गाविलगड व लिंगणा ते आमडोह पदभ्रमण, गाविलगड किल्ला व भ्रमंती वारसा सहल, आदिवासी खाद्य संस्कृती प्रदर्शनी, छायाचित्रण कार्यशाळा, प्रेक्षणीय चिखलदरा आणि जैवविविधता माहिती सत्र, निसर्ग भ्रमंती आदी विविध कार्यक्रम समारोपाच्या दिवशी पार पडलीत. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला कोरकू बांधवांनी घुंगरू, बासरी, ढोलकीच्या तालावर आदिवासी नृत्य सादर करून अतिथींचं स्वागत केलं. यावेळी महोत्सवामध्ये सहभागी झालेल्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह वितरित करण्यात आलं. Vidarbha news bureau, Amravati.